आजच्या भागात आपण पाहणार आहोत तारा आणि सावली दोघेही जणी गच्चीवर असतात. त्याच वेळेला सावली आपले कपडे पिळायचं काम करत असते आणि ते वाळत घालत असते. तर ताराला माहिती असतं की सावलीला चष्म्याशिवाय दिसत नाही आणि म्हणूनच तारा ठरवते की सावलीची वाट लावायची. सावली म्हणत असते की तारा मॅडम, तुम्हाला या सगळ्या कामाची सवय नाही आहे, तर प्लीज तुम्ही हे काम करू नका. परंतु तारा मुद्दामून तिने जी साडी आणलेली असते ती जोरात झटकते, जेणेकरून ते पाणी सगळं काही सावलीच्या चष्म्यावर पडतं. त्यामुळे सावली डोळ्यावरचा चष्मा बाजूला काढते आणि त्याच वेळेला आता ती बघत असते की चष्म्याला किती पाणी लागलं आहे आणि तेवढ्यातच इकडनं तारा जी असते ती मुद्दामून मॉपने आता सावलीला पाडायचा प्रयत्न करते आणि सावलीच्या हातातला तो चष्मा खाली पडतो आणि तेवढ्यातच तारा तो चष्मा गायब करते. बिचाऱ्या सावलीला चष्म्याशिवाय काहीच दिसत नसतं. ती इकडे तिकडे आता चष्मा शोधत असते आणि तिचा एसीच्या पंख्यामध्येच हात जाणार असतो. तेवढ्यात सारंग तिकडे येतो आणि सारंग सावलीला मागे खेचतो. त्याच वेळेला सावली सारंगला जाऊन घट्ट मिठी मारते. सावली सारंगला सांगते की माझा चष्मा हरवला आहे, मला दिसत नाहीये. त्यानंतर आता सारंग आणि त्यासोबत सावली खाली आलेले असतात. त्याच वेळेला सगळ्यांना आता चष्मा कुठे गेला हे समजत नसतं. मग आता सावली विचार करते की मी तर कपडे वाळत असताना माझा अचानकपणे चष्मा पडला आणि तिथून मग गायबच झाला, तो भेटतच नाही आहे. तर आता इकडे मात्र बबलू म्हणत असतो की आपण CCTV footage check करूया का, म्हणजे आपल्याला समजेल. त्यावर तारा खूप जास्त घाबरते आणि तारा म्हणत असते की टॅरेसवर सुद्धा CCTV आहे का? तर आता नील जो असतो तो म्हणत असतो की नाही, टॅरेसवर कुठे आहे CCTV camera आणि आता आपल्याला कळायलाच हवं की नेमका चष्मा कुठे गेला. पण आपण एक काम करूया का, त्यापेक्षा दुसरे जे लेन्स असतात ना असेच काहीसे मिळतात ते आपण घेऊया. सावलीला सुद्धा सारंग लेन्स लावायला सांगत असतो, पण सावली या सगळ्यासाठी नकार देत असते. तर सारंग सावलीला चिडवतो आणि म्हणत असतो की खरंच तू बॅटरी दिसतेस हा त्या चष्म्यामध्ये. असं जेव्हा सारंग हसत हसत सावलीला बोलतो तेव्हा सावलीला या गोष्टीचं दुःख होतं, कारण तिला सारंगकडनं अशी अपेक्षा नव्हती. तर आता सावली रागात आपल्या रूममध्ये निघून जाते. तर इकडे मात्र आता तारा जी असते ती आता ऐश्वर्याशी बोलत असते. ऐश्वर्या ताराला म्हणत असते की मला माहिती आहे जे काही झालंय ते तूच केलंयस, पण असं कोणाच्या जीवाला हानी पोचायला हवी इतकं तर काही करायचं नाही या घरात, असं देखील ऐश्वर्या ताराला सांगू लागते. तर तारा ऐश्वर्याला म्हणत असते की तुम्ही माझं हे कोणाला सांगणार नाही ना? तर ऐश्वर्या म्हणत असते की नाही, कोणी फ्रेंडची गोष्ट असं दुसऱ्यांना सांगतं का? नाही ना, आपण दोघीही फ्रेंड्स आहोत. तर त्यावर तारा म्हणत असते की पण जेव्हा मी लग्न करून या घरात आले होते तेव्हा तुम्ही आणि अमृता वहिनी माझ्या विरोधात होतात, असं का? त्यावर आता ऐश्वर्या म्हणत असते की पहिले मला तसंच वाटायचं की तू जरा वेगळी असशील, पण खरं तर तू माझ्यासारखी निघालीस म्हणून मला तुझ्यासोबत फ्रेंडशिप करायला आवडली. तर आता ऐश्वर्यासुद्धा ताराला विचारत असते की तू माझ्याबद्दल काय समज केला होता? तर तारा आता सगळं खरं खरं सांगते आणि म्हणत असते की तुमचासुद्धा विचार मी एका नालायक व्यक्तीमध्येच केला होता. मलासुद्धा असंच वाटलं होतं की त्या सावलीसोबत तुमचासुद्धा काटा काढावा, पण आता तुम्ही तर माझ्या टीममधल्या निघालात, मग आता तुमचा काटा काय काढणार? बरं झालं माझ्या मार्गातला एक काटा तर दूर झाला, फक्त सावलीलाच आता यातून बाहेर काढायचं आहे, असं देखील तारा निर्लज्जपणे ऐश्वर्याला बोलू लागते. ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणते, शेवटी ही मूर्ख निर्लज्ज पोरगी ही भैरवीचीच आहे ना, त्यामुळे असाच विचार करणार आणि सरळ तोंडावर बोलणार. पण बरं तर झालं हिच्या मनातलं तर मला कळलं, असं आता ऐश्वर्या ताराकडे पाहून बोलत असते. तर सावली रूममध्ये येऊन खूप जास्त नाराज असते. तर तेवढ्यातच तिथे सारंग आलेला असतो आणि सारंग सावलीला मनवायचा प्रयत्न करतो. सावली म्हणत असते की मला ना तुमची ही सवय नाही आवडली, मला तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. सारंग सावलीची माफी मागतो आणि म्हणत असतो की माझ्याकडनं चूक झाली सावली, सॉरी ना. सावली म्हणत असते की लहानपणापासूनच मला प्रत्येकाने हिरवलं, माझ्या रंगावरना, त्याचसोबत माझ्या चष्म्यावरनासुद्धा. आता विठ्ठलाने असा प्रत्येकाला रंगरूप दिला आहे, त्यात माझी काय चूक आहे? आणि तसंही तुम्ही मला बॅटरी बोललात ना, हे मला नाही आवडलं. बाकीचे लोक बोलत होते पण तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती, असं देखील सावली सारंगला बोलते. त्यावेळेला सारंग सावलीचा हात धरतो आणि खरंच तुझी मी मनापासून माफी मागतो, वाटल्यास कानसुद्धा धरायला मी तयार आहे, पण तू मला माफ करशील ना? त्यावर सावली म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला अंधाराची भीती वाटते आणि मला दिसत नाही चष्म्याशिवाय, म्हणजे बघा ना आपलं दोघांचंही कसं आहे, असं बोलून दोघंही जण एकमेकांना आपलं डोकं लावतात. तेवढ्यातच बबलू तिथे येतो आणि बबलू सांगतो की खाली चष्म्यावाला आला आहे. त्याबरोबर दोघंही हसतात आणि खाली चष्म्याचा नंबर घेण्यासाठी एक आलेला असतो माणूस आणि त्याच वेळेला आता सावलीचे डोळे चेक केले जातात. त्याच वेळेला सावलीचे डोळे अत्यंत लाल दिसतात. त्यामुळे ते सांगत असतात की तुम्हाला मी एक ड्रॉप लिहून देतो, तो तुम्हाला 3 टाईम घालायचा आहे. आणि त्याच वेळेला आता माझा चष्मा कधी भेटेल असं देखील सावली आता विचारते. तर सावलीला सांगितलं जातं की तुमचा संध्याकाळपर्यंत चष्मा भेटेल. तर सावलीला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं घरातल्या कामांचं, म्हणूनच सावली म्हणत असते की दादा जेवढा लवकर होईल ना तेव्हा मला चष्मा द्या, कारण मला घरातली कामंसुद्धा करायची आहेत. अमृता वहिनी आता सांगू लागते की तू काळजी करू नकोस, घरातली कामं करायला मी आहे ना, आणि सोबत तारासुद्धा आहे. इकडे मात्र आता सारंग सांगत असतो की घे ना लेन्स लावून, परंतु सावली ऐकत नसते, म्हणून आता सारंग रागाने निघून जातो. तर आता ताराने सावलीचा चष्मा गायब केल्यामुळे हे सगळं काही ताराला सहन करावं लागतं, कारण जी काही घरात कामं असतात ती सगळी काही तारालाच करावी लागतात. अमृता वहिनींनी सांगितलेलं असतं की मी येते, पण ती काही कामं करायला आलेली नसते, त्यामुळे खूप सारी भांडी आता ताराला घासावी लागतात. तेवढ्यातच तिकडे आता सोहमसुद्धा आलेला असतो आणि सोहम आता म्हणत असतो की मला जरा चहा हवा आहे, देशील का? तुला नाही, सावली वहिनीला सांगितलं असतं, पण सावली वहिनी नाही आहे ना म्हणून तुला सांगितलं. तर आता ताराला प्रचंड राग येतो.
तर इकडे मात्र सावलीला दिसत नसल्यामुळे ती एकाच जागेवर बेडवर बसून असते. त्याच वेळेला सारंग तिथे येतो. तर सावली सारंगला म्हणत असते की तुम्ही मला त्या लेन्सबद्दल बोललात ना, आपण जाऊया का ते लेन्स लावायला? तेवढ्यातच सारंग म्हणतो की त्याची काहीच गरज नाही, थांब मी तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आणलं आहे. आणि असं बोलून तो आता आपल्या खिशातून तो बॉक्स काढतो आणि त्यातून तो चष्मा बाहेर काढून सावलीला घालतो. सावलीने चष्मा घातल्यामुळे आता सावलीला एकदमच स्पष्ट असं सगळं काही दिसू लागतं. तर ती सारंगवर खूप जास्त खुश होते. सारंग आणि सावली आता बोलत बसलेले असतात. त्याच वेळेला सारंग सावलीला म्हणतो की एकदा ना माझी खूप महत्त्वाची मीटिंग होती आणि त्या मीटिंगचा काही स्टडी मी केला नव्हता, पण तुला माहिती आहे का, ज्या दिवशी तू तो मला रुमाल दिलास ना, तो रुमाल माझ्यासाठी लकी ठरला आणि माझी मीटिंग एकदमच भारी झाली आणि मला ती ऑर्डरसुद्धा मिळाली, असं सारंग सावलीला सांगू लागतो. त्यावर सावली सारंगला मिठी मारते आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून निवांत पडलेली असते. तर सारंगलासुद्धा खूप छान वाटत असतं, कारण सावली त्याच्यासाठी खूप जास्त लकी असते. तसंच आज त्याची एक महत्त्वाची मोठी ऑर्डर असते. त्यामुळे आता इथे तिलोत्तमा देवाच्या पाया पडत असते आणि ही मोठी ऑर्डर मेहंदा यांनाच मिळायला हवी असं म्हणत असते. तर इकडे आता सगळीजणं तयारीत असतात, कारण आज एक मोठी महत्त्वाची डील होणार असते. त्यामुळे आता ह्या डीलमध्ये खूप मोठा फायदा होणार असतो आणि त्यामुळेच तिलोत्तमा आज अक्षरशः देवाकडे नतमस्तक झालेली असते. त्याच वेळेला आता सारंगलासुद्धा सावली ऑल the best बोलते. त्यामुळे आता सारंगसुद्धा सावलीच्या ऑल the बेस्टमुळे प्रचंड खुश झालेला असतो. आता ही लोकं सगळीजणं गेल्यानंतर सावलीसुद्धा देवासमोर हात जोडते आणि आज सारंग सरांची महत्त्वाची मीटिंग आहे, ती मीटिंग एकदम छान झाली पाहिजे आणि त्यांना ती ऑर्डर मिळायला हवी असं देखील ती हात जोडून देवाकडे बोलत असते. जेव्हा ती रूममध्ये जाते तेव्हा पाहते तर काय, बेडवर तो लकी रुमाल पडलेलाच असतो. सारंग घेऊन जायला विसरलेला असतो. म्हणून आता सावली विचार करते की सारंगला हा रुमाल द्यायला हवा. त्याच वेळेला सावलीला सारंगचे ते शब्द आठवतात, म्हणून ती लगेच गॅलरीत जाते आणि खाली उभ्या असलेल्या सारंगला हाक मारते. पण सारंगला तो आवाज ऐकू येत नाही. सारंग लगेच आपल्या गाडीत बसतो आणि बबलू आणि त्याचसोबत सोहमसोबत आता तो ऑफिसला जायला निघतो. इकडे मात्र सावली धावत पळत खाली आलेली असते. अमृता वहिनी तिला म्हणत असते की सावली काय झालं? सावली म्हणत असते की ह्यांचा लकी रुमाल हे घरीच विसरले, मी त्यांना देऊन येते. आणि असं बोलून आता ती कंपनीमध्ये आलेली असते. तर इकडे मात्र सारंग जो असतो त्याला आता तिकडे असणारा पिऊन येऊन सांगतो की आता आपली मीटिंग सुरू झालेली आहे, चला सारंग सर. त्यामुळे आता सारंगला लगेच केबिनमध्ये जावं लागतं. जेव्हा आता सारंग केबिनमध्ये जातो तेव्हा आता त्या प्रोडक्टबद्दल डिस्कशन सुरू असतं. पण आता त्याच्या लक्षात येतं की त्याच्या खिशात तर रुमालच नाही आहे, जो लकी रुमाल सावलीचा होता. सावली आता तो रुमाल घेऊन आलेली असते, पण पिऊन सावलीला थांबवतात आणि सांगतात की ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग चालू आहे, तुम्हाला सारंग सरांना भेटता येणार नाही, मीटिंग झाल्यावरच तुम्हाला सारंग सरांना भेटता येईल असं देखील तो पिऊन आता सावलीला सांगू लागतो. सावली तिथेच विचार करत उभी असते, पण त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की आपण इथेच थांबलो, सारंग सरांना मीटिंग चांगली जाणार नाही आणि म्हणूनच ती आतमध्ये जायचा विचार करते. तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.